नमस्कार, सातारा सेव्हन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव मतदारसंघात समाज माध्यमांवर प्रसारित होणाऱ्या चुकीच्या मेसेजवर विश्वास ठेवू नये, निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी अभिजीत नाईक यांचे आवाहन. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. या मतदार यादीत यांचे नाव आहे अशाच लोकांना मतदान करता येईल. मतदार यादीमध्ये नाव नसल्यास मतदान करता येणार नाही. या संदर्भात विविध ठिकाणी समाज माध्यमांमध्ये प्रसारित होणारी संदेश चुकीचे असून त्यावर कोणी विश्वास ठेवू नये, असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी अभिजीत नाईक यांनी केले आहे. या संदर्भात बुधवारी दुपारी चार वाजता प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकार पत्रकात नाईक यांनी म्हटले आहे की, कोरेगाव विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये बऱ्याच ठिकाणी असा मेसेज अथवा संदेश समाज माध्यमांमध्ये प्रसारित होताना दिसत आहे की फॉर्म नंबर सतरा भरून मतदार यादीत नाव नसले तरी मतदान करता येईल. मात्र अशी कोणतीही तरतूद कायद्यामध्ये नाही. जी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये नाव असेल तरच मतदान करता येईल. मतदार यादीमध्ये नाव नसल्यास मतदान करता येणार नाही. कृपया कोणीही चुकीच्या मेसेज अथवा संदेशावर विश्वास ठेवू नये, असे आवाहन सर्व मतदारांना करण्यात येत असल्याचे नाईक यांनी नमूद केले.